मस्साजोग सरपंच हत्याकांडाप्रकरणी आमदार धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द करा, शिरपूर तालुक्यातील नागरिकांनी दिले प्रांताधिकारी यांना निवेदन. शिरपूर उपविभागीय कार्यालयात बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी आमदार धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द करून हत्याकांडात सहभागी संशयितांवर जलदगती न्यायालयात खटला चालवून त्यांना तात्काळ फाशी शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करीत शिरपूर तालुक्यातील नागरिकांच्या वतीने शिरपूर प्रांताधिकारी कार्यालयात प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांना निवेदन देण्यात आले. सदर घटना सुसंस्कृत संतभूमीला काळीमा फासणारी असून राजकीय वरस्थ लाभलेल्या या हत्याकांडातील संशयितांना फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी करीत स्वर्गीय संतोष देशमुख यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. निवेदन देतेवेळी मार्केट कमिटीचे संचालक मिलिंद पाटील, माजी नगरसेवक हेमंत पाटील, शिरीष पाटील, चंद्रकांत पाटील, नरेंद्र पाटील, संजय पाटील, तुषार पाटील, आनंद बागुल, भूषण पाटील, विशाल कोळी, विजय सूर्यवंशी, शुभम गवळी यांच्यासह आदी सामाजिक कार्यकर्ते व युवक उपस्थित होते.
माननीय उपप्रांताधिकारी यांना बीड जिल्ह्यामध्ये जो निर्घृण हत्या झालेली मस्साजोगचे सरपंच संतोषजी देशमुख यांची ज्याप्रमाणे अमानुष अशी हत्या केलेली आहे आणि त्या हत्येचे जेव्हा फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले, पूर्ण महाराष्ट्र याच्याने हादरलेला आहे आणि याच्यात कुठेतरी आरोपींना तात्काळ कडक शिक्षा व्हावी, त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालून त्यांना लवकरात लवकर फाशीच झाली पाहिजे. आणि या जो प्रकार घडलेला आहे याला कुठेतरी राजकीय वरदहस्त लाभल्यामुळं अशी हिंमत या क्रूर राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांनी केलेला आहे. आणि याच्यामध्ये जे आरोपी आज अटक आहेत त्यांना तर शिक्षा होईलच, परंतु आमची अशी मागणी आहे की यांना ज्यांचं पाठबळ होतं, राजकीय पाठबळ, ते धनंजय मुंडे यांनी काल परवा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी स्वतःहून दोन महिन्यापूर्वी कबूल केलं होतं की वाल्मिक कराड व त्याचे सर्व साथीदार हे माझे जवळचे कार्यकर्ते आहेत, हे माझे जवळचे माणसं आहेत. याचाच अर्थ असा आहे की हा जो हत्याकांड झालेला आहे हा धनंजय मुंडे याच्यामध्ये इन्व्हॉल्व शंभर टक्के असतीलच आणि त्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय हे क्रूर कृत्य हे लोक करू शकत नाही. त्यांना कुठंतरी या गोष्टीचा माज होता की आमच्या मागे कोणतरी राजकीय नेता आहे म्हणून त्यांनी हे कृत्य घडवलेलं आहे. आज महाराष्ट्र संतांची भूमी आहे. महाराष्ट्राने पूर्ण जगाला शांततेचा मार्ग दाखवला, अहिंसेचा मार्ग दाखवला आणि या संतांच्या भूमीमध्ये अशी निर्घृण हत्या होते. या हत्या करणाऱ्या जेवढे जेवढे आरोपी नराधम यांना चौकात फाशी घेतली पाहिजे, परंतु आपला देश हा न्यायाने कायद्याने चालतो म्हणून संविधानाने चालतो, संविधानाच्या द्वारे यांना कडक शिक्षा म्हणून फाशीच झाली पाहिजे. आणि धनंजय मुंडे यांना नुसतं मंत्रिपदावरून नाही तर यांना आमदारकीवरून यांना बडतर्फ केलं पाहिजे राज्यपालांनी, अशी आमची मागणी आहे. आणि त्यांना सह आरोपी करून या प्रकरणाच्या खोलात जर गेलं तर धनंजय मुंडे शंभर टक्के याचे आरोपी असतील असं आम्हाला पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण देशाला याची खात्री आहे. म्हणून त्यांना सह आरोपी करण्यात यावं आणि या आरोपींना कडक शिक्षा व्हावी असे आम्ही प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे.